हॅलो गाईज, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, हे घरचं तूप आहे आपलं, देसी घी घर का. तर आता हे दुधाची मलाई म्हणजे हे म्हशीचं दूध आहे, जे डेअरीतून आपण आणतो ते दूध आहे. त्याच्यापासून ही आम्ही मलाई म्हणजे 8 दिवसाची मलाई अशी काढून काढून ठेवलेली. हा बघा, हा डब्बा भरून ही मलईच होती. हां, आता ही प्रोसेस कशी करायची, तूप कसं काढायचं घरच्या घरी, हे तुम्हाला दाखवणार आहे. आता ही मलाई बघा, आता ही फेटून घ्यायची आहे. ही रवी आहे, रवीच्या साह्याने आपल्याला फेटून काय काय जण म्हणजे असं हे करतात, फेटायला एवढा वेळ म्हणजे कंटाळा करायला बघतात, पण ॲक्च्युली ह्या रवीने जस्ट जेवढं तुम्ही फेटून जे तूप निघतं ते अतिशय छान आणि उत्तम आणि टेस्टी असतं. बघा, आता हे माझी मावशी आहे, ती हे फेटते आणि जोपर्यंत आपल्याला घट्टसर आणि हे होत नाही, निघत नाही लोणी, तोपर्यंत हे फेटतच राहायचं आहे सतत. माझी मावशी डेली घरी तूप बनवत असते, म्हणजे 8-8 दिवसांनी ती बनवतेच. 8 दिवसाचं, 8-8 दिवसाचं मग पाव किलो एवढं तूप निघतंच निघतं 8 दिवसाच्या मलईमध्ये. 1 लिटर दूध असतं आणि ते ह्याच्यातून डायरेक्ट ह्याच्यातून आणतात, त्याच्यामुळे दूध अतिशय म्हणजे छान असतं आणि मलाई पण एकदम घट्ट येते त्याची. हे पॅकेट दूध नाही आहे, डेअरीतून डायरेक्ट घेतलेलं दूध आहे. पॅकेट दुधात एवढी मलाई निघत नाही बघा. म्हशीचं दूध असलं तरी पण त्याची एवढी हे निघत नाही. पण तुम्ही डेअरीतनं जर दूध आणलं तर डायरेक्ट बघा त्याची मलाई भरपूर निघते अशी. काय काय जण ती मलाई अशीच पण खातात, पण तुम्हाला जर तूप करायचं असेल तर हे साठवून साठवून 1 लिटर दुधाची रोजची अर्धा पेला तरी मलाई येतेच येते 1 लिटर दुधामध्ये. मग ती आपण एखाद्या डब्यात वगैरे काढून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आणि मग तो डब्बा साठला की बाबा आता तुम्हाला वाटतंय की ह्याचं आता चला तूप काढू आपण हे करू शकतो, तर आपण हे करायला घ्यायचं. हे बघा, आता घट्ट होत चालली आहे. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं बघा, हे बघा घट्ट होत चालले आता हळूहळू. हे फेटतच राहायचं आहे. हे बघा, जेवढं फेटाल तेवढं छान असं बघा.
रोजचं भले 8 दिवसांनी तुम्ही पाव किलो तूप निघालं तर घरच्या घरी म्हणजे 1 लिटर महिन्याला किती पाव पाव हे निघतंच, अर्धा अर्धा 1 किलो तूप घरच्या घरीच आपलं निघतं आपोआप. आणि ते मुलांना तुम्ही चपातीला वगैरेही लावून दे. हे बघा आता होतच चाललंय, फेटत चाललंय बघा, अजून होतच आहे आता. आणि बघू शकता तुम्ही, हे बघा छान असं आता तूप आपलं निघणारच आहे. घरचं तूप आणि बाहेरनं विकत घेतलेलं त्याचा फरक खूप असतो. आणि घरचं तूप कसं चपातीला रोजचं आपलं लावून मुलांना किंवा तुम्ही जरी रोजच्या जेवणात डाळीमध्ये वगैरे टाकलात तरी पण ते हे अतिशय चांगलं. तूप चमचाभर तरी खावं, डाळीत म्हणा कशातही म्हणा टाकून पण खावं, शरीरासाठी चांगलं असतं. हे बघा आता हे जे आपलं लोणी आहे ते हळूहळू येत आहे बघा. हे बघा, आणि त्याच्यात ताक खाली राहिलंय बघा. आता हे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे एवढी आता हे सगळं पिळून पिळून घ्यायचं हाताने आणि जे खाली राहील त्यात थोडीशी साखर घालून तुम्ही पिऊ शकता ते. काय काय लोकं असंच पितात मीठ वगैरे घालून, पण साखर घालून पण छान लागतं मुलांना वगैरे दिलं तरी. आता हे आपण सगळं हे काढून घ्यायचं आहे दुसऱ्या टोपामध्ये. हे बघा, बघू शकता लोण्याचा गोळा, छान असा हा गोळा रेडी झालेला आहे आणि तो दाबून घ्यायचा छान, त्यातनं सगळं हे बघा अशा पद्धतीने रेडी झालेला आहे आपला. बघू शकताय बघा आता हे निघालेलं आहे. हे बघा छानच आता हे गरम करायला ठेवायचं आणि बारीक गॅसवरच ठेवायचं आहे, नाही तर तुम्ही फास्ट गॅस कराल तर त्याचं काही खाली करपणं पटापट हे होण्याची शक्यता असते. तर बारीक गॅस कराल तरच त्याचं बारीक गॅसवर जसं तुम्ही हे करा कडवत जाल तसं तसं हळूहळू तूप रेडी होत जातं.
हे बघा, हळूहळू हळूहळू त्याचं आता लोणी आहे ते हे होत जाईल. घरच्या घरी आणि अशी अतिशय उत्तम अशी डिझाईन. म्हणजे मावशी माझी डेली करत असते. मग मी गेले होती राहायला तर म्हटलं चला ती आता तूप बनवतेच आहे, तर ही म्हटलं video तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटला, त्यासाठी शेअर करते तुम्हाला म्हटलं, म्हणून मग हा video बनवला. video म्हटलं बनवते, कारण की आम्ही दूध आणतो पण एवढं असं म्हणजे हे नाही, गाईचं दूध त्याचे काय एवढी मलाई वगैरे काही निघत नाही, तर त्याच्यामुळे तूप बनवायचा प्रश्नच येत नाही. मग विकतच तूप आम्ही वापरतो. पण माझ्या मावशी नाही, विकतचं तूप नाही, ती घरच्या घरीच बनवते. हे बघा आता हळूहळू बघू शकता तुम्ही, तूप आपलं छान असं आता उकळून आलेलं आहे. आणि जेवढं कडवता येईल तेवढं कडवून घ्यायचं आहे, जेवढं तुम्ही कडवाल तेवढं चांगलं. आणि मग त्यात थोडासा असा खवा निघतो तूप सगळं, मग तुम्ही गाळणीने गाळून घेतल्यानंतर हे थोडं काळपट होईपर्यंत हे करून घ्यायचं आतमधली, आणि तो थोडासा खवा त्यात साखर वगैरे टाकून पण तुम्ही खाऊ शकता, अतिशय छान लागतंय. बघा कडलेलं आहे तूप आपलं, पण अजूनही कडवतच राहायचं आहे, जेवढं कडवाल तेवढं चांगलं. म्हणजे असं मला बनवता येत नाही असं वगैरे काही नाही आहे, ह्या प्रोसेस मला पण येतात, कारण की मी माझी चुलती वगैरे बनवताना बघितलेलंच आहे, आत्या पण बनवायची, ते बघितलेलं आहे पहिल्यापासूनच. माझी काकी पण बनवते. ते बघा छान असं कड आलेलं आहे, बघू शकता. आणि ते तापलेले पण छान आहे बघा. आता बघा तुम्ही बघू शकता आतलं जे त्याच्यात आता बंद करायचं आहे बघा. आणि जो खाली गाळ राहिलाय आता आपण हे गाळून घ्यायचं पहिलं. आणि जो गाळ राहिलाय त्याच्यात आपण मस्तपैकी साखर घालायची थोडी आणि खायचं. हे बघा, हे पाव किलो तूप निघालेलं आहे, बरोबर पाव किलो, बघू शकता तुम्ही. कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून.